हे सर्व ग्रुपला घेऊन येत आहे.
प्लाटून नंबर 1, कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व NCC विद्यार्थी, समर्थ गावडे यांच्या नेतृत्वाखाली या संचलन, याला मार्गदर्शन सर यांनी. प्लाटून नंबर 2, कनिष्ठ महाविद्यालयातील NCC विद्यार्थी, याचं नेतृत्व करते संजय जाधव. त्यांना दर्शक म्हणून काम करते सिद्धेश्वरी गोयल. तिला मार्गदर्शन केलं श्रीकांत बनसोडे सर यांनी. प्लाटून नंबर 3, प्रशाला NCC मुली, याचं नेतृत्व करते नम्रता पवार. यांना मार्गदर्शन केलं जगताप मॅडम. प्लाटून नंबर 4, प्रशाला NCC मुले, याचं नेतृत्व करतोय दक्ष कोळी. याला मार्गदर्शन केलं पिल्ले सर. प्लाटून नंबर 5, RSP नववी, याचं नेतृत्व करतोय यश चव्हाण. त्याला मार्गदर्शन केलंय पर्यवेक्षक शहाणे सर. प्लाटून नंबर 6, आठवी, याचं नेतृत्व करतोय अमित केंगार. याला मार्गदर्शन केलंय शेट्टी सर. प्लाटून नंबर 7, स्काउट गाईड, याचं नेतृत्व करतोय आदित्य मेहत्रे. त्याला मार्गदर्शन केलंय भोसले सर व घंटे सर. हे सर्व ग्रुप क्रीडा शिक्षक पेंटाले सर यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी क्रीडा प्रतिज्ञा घेण्यासाठी येत आहेत. प्लाटून नंबर 8, CCF, याचं नेतृत्व करतोय अथर्व चव्हाण. याला मार्गदर्शन केले ओम सर, वैभव सर आणि निलेश सर यांच्या नेतृत्वाखाली हा CCFचा ग्रुप. हे सर्व ग्रुप क्रीडा प्रतिज्ञा घेण्यासाठी क्रीडा शिक्षक संजय पेंटले सर. क्रीडा प्रतिज्ञा के लिए तयार होंगे, तयार.
आम्ही अशी शपथ घेतो की
आम्ही अशी शपथ घेतो की
हरिभाई देवकरण प्रशाला
हरिभाई देवकरण प्रशाला
व कनिष्ठ महाविद्यालयाच्या
व कनिष्ठ महाविद्यालयाच्या
वार्षिक क्रीडा सामन्यात
वार्षिक क्रीडा सामन्यात
सचोटीने भाग घेऊ.
सचोटीने भाग घेऊ.
पंचांनी दिलेले निर्णय
पंचांनी दिलेले निर्णय मान्य करू.
मान्य करू. आणि खिलाडी वृत्तीने वागू.
आणि खिलाडी वृत्तीने वागू.
खेळाचे वैभव वाढेल
खेळाचे वैभव वाढेल
असेच आमचे वर्तन असेल.
असेच आमचे वर्तन असेल.
कोणत्याही प्रकारचे
कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन करणार नाही.
गैरवर्तन करणार नाही. जय हिंद.
जय हिंद.
खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल. अपनाएंगे, जनमानस तक पहुंचाएंगे, विजय पताका फहराएंगे, स्वाभिमान का युग लाएंगे. खेल स्वदेशी अपनाएंगे, जनमानस तक पहुंचाएंगे, विजय पताका फहराएंगे, स्वाभिमान का युग लाएंगे. खेलों की दुनिया में होगा प्रथम हमारा खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल. उछले कूदे जल में तेरे बाधाओं के पथ पर दौड़े, योग कबड्डी खो खो खेले, वजनों से ताकत को तोले. उछले कूदे जल में तेरे बाधाओं के पथ पर दौड़े, योग कबड्डी खो खो खेले, वजनों से ताकत को तोले. धनुष बाण से फिर साधेंगे एकलव्य का मेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल. हार हुई तो मत घबराना, विजय मिली तो मत इतराना, कुश्ती खिलाड़ी भूल न जाना, आज रुके तो कल बढ़ जाना. हार हुई तो मत घबराना, विजय मिली तो मत इतराना, कुश्ती खिलाड़ी भूल न जाना, आज रुके तो कल बढ़ जाना. विजय पराजय जो भी आए, निर्भय होकर खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, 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 खेल खिलाड़ी खेल.
त्या ठिकाणी 11ची.